नमस्कार, मी सानिका जयवंत शिंदे. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नमामी. परम पवित्र माझ्या या मातृभूमीला नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ व येथे उपस्थित माझ्या सर्व रसिक श्रोते हो, मी सानिका जयवंत शिंदे आज तुमच्याशी अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचं मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. मित्र हो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीर पुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा परिस्थितीत महाराष्ट्र भूमीला हवा होता एक झंकार, झगमगता पेंटा पेटता अंकार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार. शिवरायांवर केले संस्कार, दिली हातात तलवार. शिवरायांवर केले संस्कार, दिली हातात तलवार. शत्रूंचे झेलण्या वार, शत्रूंना करण्या ठार. हिंदवी स्वराज्य साकारण्या शिवबांना केले तयार, शिवबांना केले तयार. प्रतिपंचद्र लेखे व सहिष्णुर विश्ववंदिता शहासनो शिवशिष्या मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघनख्याने अफजलखानाचा कोथडा फाडून गेला, वाघनख्याने अफजलखानाचा कोथडा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेतात सळसळते रक्त, अशा शिवबांचे आम्ही भक्त. संकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकतो.
तरी इतिहास घडलाच पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडलाच पाहिजे. जिंकून देखील दुनिया सारी औरंगजेब रडला होता. जिंकून देखील दुनिया सारी औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कुणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. शेवटी एकच सांगते, ताजमहल अगर प्रेम की निशानी है, ताजमहल अगर प्रेम की निशानी है, तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है. तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है. अरे, अशा राजांचा जयघोष तर झालाच पाहिजे. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.